नमस्कार नमस्कार रसिक हो. सुमनसूत फाउंडेशन आयोजित वारी पंढरीची वारी कवितेची या उपक्रमामध्ये मी सौ मंगल विलास कांगणे सहभागी होत आहे. मी ही काव्यदिंडी सौ संजीवनी जगताप ताई यांच्याकडनं घेतली आहे. मी माझी स्वरचित कविता वारकरी ही सादर करीत आहे. मन खतावले माझे, मन खतावले माझे पांडुरंगा तुझ्या भेटी. मन खतावले माझे पांडुरंगा तुझ्या भेटी. पायी पायी निघालिया, पायी पायी निघालिया, लागो लाग वारी वाटी, लागो लाग वारी वाटी. उभा राहिला रे तू, उभा राहिला रे तू फेकलेल्या त्याच विटी. उभा राहिला रे तू फेकलेल्या त्याच विटी. भाऊ बहीण भेटले, भाऊ बहीण भेटले तुझ्या रिंगणाच्या तटी, तुझ्या रिंगणाच्या तटी. मानसाची मूर्ती विठू, मानसाची मूर्ती विठू, रूप तुझे मावलीचे, रूप तुझे मावलीचे. दिसे मला त्यांच्यामध्ये, दिसे मला त्यांच्यामध्ये, तुझी खरी सावली रे, तुझी खरी सावली रे. आतुरले आसुसले रूप तुझे पाहवया, आतुरले आसुसले रूप तुझे पाहवया. जय घोष माऊलीचा वारी मध्ये हो गावया, जय घोष माऊलीचा वारी मध्ये हो गावया. मन स्थिर व्हाय माझे, मन स्थिर व्हाया माझे पांडुरंगा तुझी भेट. मन स्थिर व्हाया माझे पांडुरंगा तुझी भेट. घर दार सोडून या झाली वारकरी थेट, घर दार सोडून या झाली वारकरी थेट. विठू नामात आनंद, विठू नामात आनंद, वारकरी गाई गाणी. विठू रामात आनंद, वारकरी गाई गाणी. दिंड्या पताका नाचवी, दिंड्या पताका नाचवी, भगव्याचे आम्ही ऋणी, भगव्याचे आम्ही ऋणी. वृंदा अंगणात सजे, वृंदा अंगणात सजे, आली तुला भेटायला, आली तुला भेटायला. वार करी घेई डोई, वार करी घेई डोई, विठू तुझा रे विठ्ठला, विठू तुझा रे विठ्ठला, विठ्ठला रे पांडुरंगा, विठ्ठला रे पांडुरंगा, माय बापा तू रे सखा, माय बापा तू रे सखा, तूच माझी मावली रे, तूच माझा पांडुरंगा, तूच माझा पांडुरंगा, विठ्ठला रे पांडुरंगा, विठ्ठला रे पांडुरंगा. धन्यवाद. मी ही माझी काव्यदिंडी सो स्वाती नातू ताई यांच्याकडे सुपूर्द करत आहे. धन्यवाद.